जयंत पाटील यांच्या डीपीवर यापूर्वी तुतारी वाजणारा माणूस हे चित्र होतं, मात्र आता हक्क मागतोय महाराष्ट्र असा आशयाचे डीपी प्रोफाईल केलाय. जयंत पाटील यांनी गेल्या काही दिवसांपासूनच राज्य सरकार विरुद्ध चांगलंच रणशिंग फुकलं असून शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून ते सरकारच्या धोरणाविरुद्ध भाष्य करत आहेत. पुढील काही दिवसातच राज्यातील विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार आहे. त्यामुळे आता राज्य सरकारमधील मंत्री आणि नेते मंडळी विविध योजना व कार्यक्रमांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत आहे. तसेच लोकांना शासकीय योजनांची माहिती देत सरकार तुमच्यासाठीच असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे विरोधक आक्रमक होऊन सरकार विरुद्ध जनमत तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत. जागा वाटपाच्या चर्चांनी जोर धरलाय. अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भेटीगाठी घेत आहेत. अशा परिस्थितीत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेची घेणार असल्याचं सांगितलं. अजून आज ते पत्रकार परिषदेत काय घोषणा करतात याकडे राष्ट्रवादीसह राजकीय पक्षांचं आता लक्ष लागलेलं आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.